नांदगाव शहरातील सर्वांना परिचित असणारे गुरुवर्य तोताराम भिका घुगे यांची एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली दोन मार्कांवरून संधी हुकली होती. त्यांनी पोलीस निरीक्षकाचे स्वप्न बघितले, परंतु ते भंग पावले. मात्र तीच जिद्द आणि चिकाटी मुलामध्ये असल्याने वडिलांचे स्वप्न मुलाने पूर्ण केले असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. संकेत घुगे याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन तो उपनिरीक्षकपदी नियुक्त झाला आहे. आमचे प्रतिनिधी महेश पेवाल यांनी Jan Jagar Marathi वृत्तवाहिनीच्या माध्यमातून संकेत घुगेशी चर्चा केली. यावेळी त्यांनी वडिलांचे स्वप्न पूर्ण केल्याचा आनंद व्यक्त केला.
नमस्कार, माझे नाव संकेत घुगे. नुकतेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जाहीर झालेल्या निकालात माझी पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेली आहे. एका शिक्षकाच्या मुलाने पोलीस उपनिरीक्षक बनणं हे एक वेगळंच वाटू शकतं, परंतु याचे स्वप्न माझ्या वडिलांनी मला दिले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांनी पोलीस उपनिरीक्षक पदासाठी परीक्षा दिली होती, परंतु अवघ्या काही गुणांसाठी त्यांची ही संधी हुकली. त्यानंतर त्यांचे हे स्वप्न त्यांच्याकडूनच मला मिळाले आणि नुकतीच निका जाहीर झालेल्या निकालात माझी पी एस आयमधून माझी निवड झालेली आहे आणि या यशामध्ये माझ्या आईवडिलांचा सगळ्यात मोठा वाटा आहे.
नाशिक शिक्षण प्रसारक मंडळात नोकरी करत असताना नांदगाव तालुक्यातील वाखरी येथे मुख्याध्यापक म्हणून वडील सेवानिवृत्त झाले, तर आई मोहिनी देवी रुंगटा प्राथमिक हायस्कूलमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. अपार जिद्द, मेहनत आणि चिकाटीमुळे हे यश प्राप्त झाल्याचं सांगत वडिलांचे स्वप्न पूर्ण केल्याचा आनंद जास्त महत्त्वाचा असल्याचं संकेत याने सांगितले. तर नांदगावच्या नावलौकिकात भर पडून अजून एक पोलीस निरीक्षक पदाची भर पडल्याचेही संकेतने आनंदाने सांगितलंय. जनजागर मराठीसाठी महेश पेवाल, नांदगाव.